फुले चित्रपट पाहिला. चित्रपट अत्यंत सुरेख आहे. ब्राह्मणांनी विरोध करून आणि सेन्सॉर बोर्डात घुसलेल्या आर एस एसच्या भटांनी कितीही प्रयत्न केला तरी चित्रपटाची परिणामकारकता जराही कमी झालेली नाही. अनंत महादेवन यांनी आपल्या चित्रपटात ब्राह्मणी धर्मसत्ता कशी विकृत होती आणि त्यांना असलेला धर्माचा पुळका आणि स्वातंत्र्य लढ्यातील सहभाग कसा केवळ पैशांसाठी म्हणजेच पोटासाठी कसा होता हा मेसेज अगदी स्पष्टपणे दिलेला आहे. आपल्याच घरातील विधवा स्त्रियांचे शोषण करून त्यांचे केशवपन करून त्यांचा कसा फायदा उचलला जायचा, तसेच त्या अडलेल्या स्त्रियांसाठी फुले दाम्पत्याने केलेले उपाय, ते नावी समाजाचा संप हे सगळंच नीट व्यवस्थित मांडलंय. अगदी लग्ने लावत नसले तरी दक्षिणेसाठी कोर्टात जाणाऱ्या हपापलेल्या ब्राह्मणाची सगळीच बाजू मांडलेली आहे. प्रतीक गांधी याने महात्मा फुलेंची भूमिका जोरदार साकारलेली आहे. तशीच पत्रलेखा यांनी सावित्रीबाईंची. कणखर सावित्रीबाई उभ्या करण्यात पत्रलेखा यशस्वी झालेली आहे. ब्राह्मणांच्या क्रूरतेचे दर्शन आपल्याला चित्रपटात स्पष्ट दिसते. महात्मा फुलेंनी त्याला कसे तोंड दिले असेल याचीही जाणीव होते. भांडूपच्या मॅग्नेट मॉलमध्ये सिनेपोलिस थिएटरमध्ये दुपारी पाऊणचा शो बघितला. शो हाऊसफुल होता. साधारण दीडशे लोकांची कपॅसिटी होती. लोक सिनेमा बघताना चांगल्या डायलॉग्सवर टाळ्या वाजवत होते. चित्रपटामध्ये महात्मा फुले की जय, सावित्रीबाई फुले की जय अशा घोषणा आल्या की प्रेक्षक सुद्धा महात्मा फुले की जय, सावित्रीबाई फुले की जय अशा घोषणा देत होते. मीही त्यात सामील झालो. आज गुरुवार असल्यामुळे एक आठवडा संपला आहे चित्रपट प्रदर्शित होऊन. उद्यापासून दुसरा आठवडा सुरू होईल. मुळातच या चित्रपटाला अतिशय कमी चित्रपटगृह उपलब्ध झाली आहेत. उद्यापासून ती अजून कमी होतील. चित्रपट कदाचित तिसऱ्या आठवड्यात तुम्हाला बघायला मिळणार नाही. तेव्हा सहकुटुंब सहपरिवार अगदी आवर्जून वेळात वेळ काढून हा सिनेमा नक्की बघा. आज तुमचा जो काही शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक अभ्युदय झाला आहे त्यात तुमची कर्तबगारी जरी असली तरी त्याचा पाया हा सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनीच रचला आहे. त्यामुळे त्या कृतज्ञपोटी का होईना हा सिनेमा एकदा जरूर बघा.